नमस्कार, मी कॉम्रेड PG Gawande. आपण पाहता News Gharaneshahi Digras. मित्र, आज यवतमाळ वाशिम लोकसभा मतदारसंघाचे मतदान सकाळी 7 वाजल्यापासून दिग्रस शहरामध्ये सुरुवात झालेली आहे आणि शांततेच्या मार्गाने मतदान झालेलं आहे. मतदारामध्ये मोठा उत्साह होता. उत्साहाच्या मार्गाने उत्साहात मतदारांनी मतदान केलेलं आहे. आणि मौनाबाई कन्या शाळा दिग्रस येथील त्या ठिकाणी 3 मतदान केंद्र होते आणि 7 नंबर लक्ष्मीनगर येथे 7 नंबर शाळेमध्ये मतदान केंद्र त्या ठिकाणी शांततेत पार पडलं. तसेच कृषी उत्पन्न बाजार समिती येथे खरेदी विक्री संघामध्ये एक मतदान केंद्र होतं आणि कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये 2, असे तिन्ही ठिकाणी मतदान मोठ्या उत्साहात शांततेत पार पडलं. मित्र, लगेच वडावाल्या जिनामध्ये बी शांततेत कार्यकर्ता मंडळी हसी खुशीच्या वातावरणात मतदान करत होते. आपले मतदार मतदान करताना दिसत होते आपल्याला. आणि त्यानंतर आपले देवनगर येथे, देवनगरमध्ये शांततेत मतदान झालं. आणि लगेच तिथं पुसद पुलाजवळ येडतकर हायस्कूल, आपला पालेश्वर मंदिराजवळ त्या ठिकाणी मतदान शांततेत पार पडलं, उत्साहात पार पडलं. लगेच तिथून संभाजीनगरमध्ये मराठी शाळा येथे 3 मतदान केंद्र आहेत, त्या ठिकाणी बी मोठ्या उत्साहामध्ये मतदार मतदान करताना आपल्याला दिसत आहे. शांततेच्या मार्गाने पोलीस बंदोबस्त, DYSP, उप SDPO आपले वाघ साहेब त्या ठिकाणी आपल्याला दिसत होते. लगेच गवळीपुरामध्ये 3 ठिकाणी मतदान केंद्र आहेत, तिन्ही ठिकाणी शांततेच्या मार्गाने मोठ्या उत्साहानं महिला मंडळीची खूप गर्दी होती, त्या ठिकाणी मतदान शांततेत पार पडलं. पोलीस बंदोबस्त कडीकोट होता आणि मतदारामध्ये उत्साह होता. लगेच आपल्या मोतीनगर येथील बायपास मराठी शाळेमध्ये बायपासवर त्या ठिकाणी शांततेत मतदान पार पडलं. आणि कॉलेज नगरमध्ये शांततेच्या मार्गात मतदान पार पडलं आणि मतदारामध्ये मोठा उत्साह दिसत होता आपल्याला.